जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्र. आज भारत जगात सर्वात तरुण देश आहे, तेव्हा तरुणांनी जागतिक दर्जाचे शिक्षण घेण्यास प्राधान्य द्यावे. उच्च शिक्षित विद्यार्थी हे समाज व देशाची मोठी ताकद आणि खरी संपत्ती असल्याचं यावेळी मार्गदर्शन करताना आदित्य जीवने, आयएएस, सह व्यवस्थापक, महावितरण संभाजीनगर यांनी विचार व्यक्त केले. आंबेडकरवादी मिशन प्रामुख्याने दोन बाबींवर कार्य करत आहे. उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, मार्गदर्शन करणे आणि उच्च पदे प्राप्त करण्यासाठी UPSC, MPSC स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणे. देशातील व विदेशातील सर्वोच्च संस्था बहुजन विद्यार्थी जागतिक दर्जाचे शिक्षण घ्यावे यासाठी विशेष प्रयत्न करतायत. आंबेडकरवादी मिशन माध्यमातून केले जातात. त्याचा भाग म्हणून विदेशी शिक्षणाची दिशा या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे. यात विदेशात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांतर्फे मार्गदर्शन करण्यात येईल, असे याप्रसंगी दीपक कदम, प्रमुख आंबेडकरवादी मिशन यांनी स्पष्ट केले.
आपण म्हणतो त्याच्यातून एआयमुळे फक्त 200-300च लोक राहतील, बाकी सर्व काही ऑटोमेट होऊन जाईल. पण असं नाही होणार. एआय काहीतरी नवीन तंत्रज्ञान डेव्हलप करणार, काहीतरी नवीन असिमेट्री डेव्हलप करणार. तर त्याच्यामुळे आपल्या माइंडचा यूज करणं ते सर्वात मोठी गोष्ट झाली आहे, की इन्फॉर्मेशन ओव्हरलोड झालं आहे. तर या सर्वांकडे लक्ष देताना मला असं वाटतं की मार्गदर्शन घेत चला, याच्यातून फक्त मोटिवेशन घ्या. एखादी जसं मी काही बोललो किंवा बाकीचे लोक जे काही बोलतात त्याच्यातून काहीतरी एक शब्द शोधून काढा. म्हणजे मी माझं सांगतो, मी काही इथे UPSC बद्दल बोलायला नाही आलो, बट होतं कसं की आपण कुठेतरी जातो. म्हणजे मी UPSCचा अभ्यास माझा 2017मध्ये ग्रॅज्युएशन झालं आणि त्यानंतर सुरू केला. तर मी चंद्रपूरचा आहे, वरोरा ठिकाणी मी नागपूरला शिकलो माझं इंजिनिअरिंग वगैरे. तर आम्हाला सांगणारं कोणी नव्हतं, माझ्या फॅमिलीमध्ये कोणी नव्हतं की जो मला गाईड करेल UPSC काय असते, ना कोणी असे मोठे लोक होते की जे मला सांगतील सिलेक्ट झाले म्हणून. मी सुरुवात केली म्हणजे मी लहानपणीपासून, म्हणजे 2006पासून, मी जेव्हा सहावीत होतो तेव्हापासून माझ्याकडे इंटरनेट होता. तर मी इंटरनेटचा एक्सटेन्सिव्ह यूज करायचो. माझ्याकडे ऑर्कुटची प्रोफाईल होती, माझं इंस्टाग्राम आताही चालतं आहे, माझं फेसबुक आताही चालतं, माझं व्हॉट्सॲप चालतं, माझं ट्विटर ज्याला आपण एक्स म्हणतो ते चालतं. जे कुठलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मी आहे आणि मी 24 तास असतो. मला आता पण कोणी मेसेज टाकला मी चटकन रिप्लाय करतो, ज्याला रिप्लाय करायचा आहे. का बरं? Because मला त्याच्यातून माहिती मिळत असते. आज तुम्ही इथे इंटरॅक्ट कोणाशी करताय, 4 लोकांशी इंटरॅक्ट करताय, तुमच्या आजूबाजूचे इंटरॅक्ट करताय. मी डेली बेसिसवर मी बघत असतो की लोकांचं काय चालू आहे. आणि असं नाही की फालतू कोणत्या तरी हिरोईनचे आपण फोटो बघतो, हे करतो, ते करतो, डान्स बघतो, याच्या हे एंटरटेनमेंट पर्पज आहे. बट आपण काय चांगले चांगले युनिव्हर्सिटी, जसं ऐश्वर्याने म्हटलं की ते वेबसाईटवर जा, पण वेबसाईटवर जायला वेळ नाही, तुम्हाला म्हणजे युनिव्हर्सिटीच माहिती नाही, तुम्हाला नावच माहिती नाही, तर तुम्ही काय करणार? मग काय करायचं की असे बरेच सारे पेजेस आहेत, बरेच साऱ्या यूट्यूबवर असणार, फेसबुकवर असणार, इंस्टाग्रामवर असणार, असे काही प्लॅटफॉर्म्स आहेत की जे तुम्हाला माहिती देतात. तसे प्लॅटफॉर्म्स लाईक करा, तसे न्यूज चॅनल्स लाईक करा, तसे चांगल्या लोकांना फॉलो करा. ते चांगले लोक काय करतात, कुठं गेले, जसं मी आता इथे आलो, सपोज मला जर सवय असते तर मी काय केलं असतं, माझा एखादा व्हिडिओ रेकॉर्ड केला असता आणि तो 5 मिनिटाचा रेकॉर्ड व्हिडिओ कुठेतरी अपलोड केला असता. त्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तो काहीतरी बोलतो. तसे मोठे मोठे जे फिलॉसॉफर्स आहेत, थिंकर्स आहेत, चांगले मोठे लोक आहेत, ब्युरोक्रॅट्स आहेत किंवा सायंटिस्ट आहेत, ते आपले व्हिडिओज आजकाल अपलोड करतात. त्याच्यातून आपल्याला काहीतरी माहिती मिळणार आणि आपला इंटरेस्ट कुठल्या तरी बाबीवर असणार हे आपल्याला त्याच्यातून कळणार. तर अशा बाबींकडे समजा आपण लक्ष दिलं तर मला वाटतं आपण कशात चांगलं प्रावीण्य मिळवू शकतो हे आपण त्याच्यातून ज्ञान होईल. आणि ते एकदा तुम्हाला लक्षात आलं की माझा इंटरेस्ट कुठं आहे, मला कुठं माझं इन्क्लिनेशन आहे, मी माझी पूर्ण क्षमता कुठं टाकू शकतो, की मी 24 तासापैकी न डिस्टर्ब होता 5-10 तास कुठल्या विषयात एकदम चिंतन मनन करू शकतो, मला क्युरिओसिटी आहे. माणसाला एखाद्या गोष्टीत क्युरिओसिटी असली तो वारंवार त्या गोष्टी सर्च करतो, मार्ग लावतो. म्हणजे तुम्हाला म्हटलं आता गोव्याला फिरायला जायचं आहे, तुम्ही गोव्याची सर्व माहिती काढून घ्याल ऑनलाईन, कुठं राहायचं, कुठं जायचं, कुठले चांगले डेस्टिनेशन आहे, रस्ता किती किलोमीटर आहे, स्वस्त कुठला आहे, बसनी जाणं आहे, फ्लाईटनी जाणं आहे, ट्रेननी जाणं आहे, कुठल्या मार्गे जावं लागतं की म्हणजे त्या रस्त्याने गेलं की मला हे पण फिरायला मिळणार. तर असा एक छोटासा विषय, बट तो तुमच्या आवडीचा असला की तुम्ही त्याच्याबद्दल सखोल माहिती घेता. बट पॉईंट तोच आहे की तुमचा तो विषय आवडायला पाहिजे, तुमच्या मनात ते असायला पाहिजे की मला तिथं जायचं आहे, मला तिथं काही फिरायचं आहे. तर अशा स्वरूपाचं आपलं शिक्षण असो किंवा कुठली पण गोष्ट ही तशीच आहे. जसं मी ठरवलं होतं एके काळात की मला UPSC द्यायची आहे, मला IAS व्हायचं आहे, मग त्याच्यासाठी काय लागतं, डिमोटिवेशन येणार, मी अपयश येणार, सर्व गोष्टी येणार, पण मग ठरवलं ना, मग त्याच्यासाठी जे काही लागतं, 4 लोकांशी बोलायचं आहे, इकडं धावपळ करायची आहे, तिकडे धावपळ करायची आहे, मी करणार.
असं सांगू इच्छिते की पॅशन परस्यू करणं किंवा स्वतःचं पॅशन ओळखणं माणसासाठी खूप गरजेचं आहे. मी नाही म्हणणार की तुम्ही ठीक आहे हायर एज्युकेशनला जा आणि तुम्ही याच युनिव्हर्सिटीला जा किंवा याच देशामध्ये जा. It is a individual choice. पण तुम्हाला काही करण्याची धमक असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला लोकांसारखं तुम्ही रूढी परंपरामध्ये जखडून नाही राहू शकत. कारण जसं की आज कार्यक्रमात सांगितलं की वेगवेगळ्या परंपरा ज्या बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये हायर एज्युकेशन एक आहे, तर ते आपण परस्यू करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तर पहिलं जय भीम, नमो बुद्धाय. इथे जे आज कार्यक्रम होता ते मेडिकल ॲडमिशनचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी होतं. माझं नाव सुशील कुमार. मी मेलबर्न युनिव्हर्सिटीमधून मास्टर्स ग्रॅज्युएट आणि आज इथे मला बोलायला संधी भेटली आणि माझे एक्सपिरियन्सेस इथे सांगायला भेटले आणि I hope that the people who are sitting here, the students who are sitting here would maybe get some inspiration from what I had faced, from my experiences. आणि खूपच अवघड असतं बाहेर जाणं, असं सोपं नाही आहे आणि that too without any guide or without any मार्गदर्शन, it's difficult. So I just want to give to the society what I've achieved from it, what I've got from it. And त्यासाठीच मी इथे येऊन थोडं मार्गदर्शन, माझे एक्सपिरियन्सेस सांगायचा प्रयत्न केला.